करते म्हणा, मला माझी बारी आली म्हणा आता. हे ना. अरे कालचं कोल, अरे कालचं कोल, कालचं कोल, अरे कालचं कोल, कालचं कोल, अरे कालचं कोल, कालचं कोलन भुक भुक मेलं मला.
आता लय होती आता. आपल्या वावरात होणार.
आय आता मरते, आता वाच नाही. आय ऐक रे ब्राह्मणाच्या कारट्या, अरे असं वळवळ करू नको र पोरट्या. लई जणाचे छपर बंद झालेत माय. हा लई जण टोप्या, लई जण माझ्या पुढे टोप्या काढून खिशात ठेवली. या इकडे याला म्हणजे आज आलो नाही.
हा.
पूर बोधन मंडल, सालुरा मंडल, पूर पूर हिंडला बरं का इकडं.
एक एक गाव.
हा
हा हा.
ऐक रे ब्राह्मणाच्या कारट्या, असं वळवळ करू नको र पोरट्या.
एक.
आव घेच बोल वक्त्या, आव घेच बोल वक्त्या, आणि असं वळवळ करू नको पोरट्या रे, वळवळ करू नको पोरट्या, वळवळ करू नको पोरट्या रे, वळवळ.
वा. ए.
आपुले हित करी काही,
ए.
आपले हित तू पाही, सद्गुरु श्री शरण जाई.
बरोबर.
मी तू पण नुरे काही, हित नाही रे हित नाही. आणि वळवळ करू नको पोरट्या रे, वळवळ करू नको पोरट्या, वळवळ करू नको पोरट्या रे, वळवळ करू नको पोरट्या. भल्या भल्याची फजिती केली ना, आज तुझीच बारी आली म्हणा.
बघू बघू कसं झालं कसं झालं?
कसं झालं सांगू काय? काम क्रोध शरीर भरले, याचे काम क्रोध रूपी शरीर भरले बरं काय.
एक. बर.
काम क्रोध शरीर भरले आणि ज्ञान वैरागे, वैरागे हरपले, काम क्रोध शरीर भरले, काम क्रोध शरीर भरले, ज्ञान वैरागे वैरागे हरपले, बोली विषयाच्या बोले, हित नाही रे हित नाही हित नाही, अन आवाज अन वळवळ करू नको वळवळ करू नको एका जनार्दनी पोर, एका जनार्दनी पोर, केला सारा सार विचार, पावला सद्गुरु द्वार, पावला सद्गुरु द्वार, तिथं हित झाले हित झाले. आपल्या जीवाचं जर हित करून घ्यायचं असेल तर सद्गुरूच्या दारात जावं लागते. हा, आणि सद्गुरू जीवाला केल्याशिवाय काही न हो बरे काय. म्हणून हाय माझा गुरु नाही, माझा गुरु हाय माझा पक्का, संगतीला मिळालाय छक्का, आणि गुरु हाय माझा पक्का, संगतीला मिळालाय छक्का. गुरु हाय माझा पक्का, गुरु हाय माझा पक्का, गुरु हाय माझा पक्का, संगतीला मिळालाय छक्का, गुरु हाय माझा पक्का, संगतीला मिळालाय छक्का, गुरु हाय माझा पक्का, संगतीला मिळालाय छक्का, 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 गुरु हाय माझा पक्का, मिळालाय छक्का.
किरण मामा.